चला बघा, आज काय स्पेशल बनवलेलं आहे. आजची रेसिपी अंड्याची रस्सा भाजी किंवा अंड्याची आमटी बनवू शकताय किंवा अंड्याची चटणी, XYZ तुमच्या पद्धतीने जे म्हणायचे ते. मी तर इथं अंड्याची साधी सिम्पल ग्रेव्ही बनवली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि खूप दिवसातनं आपलं नॉनव्हेजचा व्हिडिओ येत आहे, तर तुम्ही बघू शकता. हे बघा, मस्त असं आपल्या अंड्याची ही भाजी झालेली आहे. हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहे? तर सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर आज आहे बुधवार आणि आज आहे 20 नोव्हेंबर. तर वोटिंग करायला विसरू नका. सगळ्यांनी वोटिंग करा. जो आपल्या म्हणजे आपला जो कोणी आपलं हक्क बजावायला विसरू नका. तर मी पण जाणार आहे, तर तुम्ही करून आले का नाही वोटिंग ते नक्की सांगा कमेंटमध्ये मला. तर चला, आज आपण मस्त असं एक मस्त अंड्याची भाजी बनवत आहे. तर आता ही शॉर्टकटमध्ये इतकी सुंदर असे अंडे उकडून घेतलेले आहेत आणि ह्या पद्धतीने मी असे तुकडे पण करून घेतलेले. आता त्यासाठी इथं मी टमाटे घेतलेले आहेत आणि साध्या पद्धतीची ही रेसिपी आहे. टमाटे खूप छान असे मॅश होऊ द्यायचे. काही जणांना प्रॉब्लेम होता की व्हिडिओ माझे क्लिअर दिसत नाही आहे, तर आता भरपूर उजेड आहे ह्या रूममध्ये. शिफ्टिंग झाल्यापासून हा पहिला व्हिडिओ आपला आहे. तर तुम्ही बघू शकताय, खूप भरपूर असं उजेड आहे. आणि आता हे टमाटे खूप छान असे मॅश होऊ द्यायचे, त्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये, तर तुम्ही बघू शकताय, टमॅटो छान असे मॅश होण्यासाठी मी इथे हलकंसं मीठ टाकलेलं आहे आणि खूप छान असे टमॅटो मॅश व्हायचे आहेत. आपल्याला जास्त टमॅटो मॅश करायचे नाही आहेत, अगदी अर्धे कच्चे मॅश करायचे. त्यानंतर आपलं नेहमीचं रेग्युलर मसाला आहे वाटण केलेलं, ते म्हणजे अद्रक, खोबरं, सुकं खोबरं, कोथिंबीर आणि अद्रक लसूणचं हे वाटण आहे, ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे. छान एकजीव होईपर्यंत हे वाटण परतून घ्यायचे आपल्याला. तर आता इथं वाटण झालेलं आहे आपलं परतून. त्यामध्ये आपल्याला हे काळं तिखट टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा लाल मिरची पावडर पण टाकायचा आहे. कलर छान असा आला पाहिजे. आणि हलकशी अशी हळद टाकलेली मी. आता कोण म्हणताय टाकते का नाही, मी टाकते. छान असं मॅश होऊ द्यायचं. आता हे मसाल्याचं जे वाटण टाकलेलं आहे आपण, ते वाटणाचं आणि जे आपण मसाले टाकलेले आहेत त्याचे छान असं तेल सुटू द्यायचे. तर तुम्ही बघू शकता, आपल्या ह्या वाटणाचं भरपूर असं तेल थोडं थोडं सुटत सुटत आहे. छान ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. खूप दिवसात अंडे खातोय बरं का, जवळजवळ 4-5 महिने झालं अंडे श्रावण महिन्यापासून बनवलंच नाही आहे. त्यानंतर आत्ता बनवत आहे. आता ह्याचं कारण काय आहे तर माझे वैभवलक्ष्मीचे शुक्रवार वगैरे होते, तर त्यामुळं नॉनव्हेज वगैरे जास्त असं बनवण्यात आलं नव्हतं, बनवलेलंच नव्हतं. तर तुम्ही बघू शकताय छान असं आपला हे मसाला मॅश होत आहे. तर हलकंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. ऑप्शन आहे, तुम्ही गरम पाणी टाकू शकता किंवा गार पाणी टाकू शकता, तुम्हाला जसं हवं आहे तसं. तर छान आता हे बघू शकता मी इथं पाणी घेतलं असं टाकून छान. आपल्याला जास्त पातळ ग्रेव्ही करायची नाही आणि जास्त घट्ट पण करायची नाही, मीडियम ग्रेव्ही करायची, कारण मी आणि मुलंच आहेत जेवायला, साहेब नाही आहेत. तर हलकीशी ग्रेव्ही करून आता आपण बघू शकता इथं छान अशी ग्रेव्ही बनवली. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं ऑलरेडी मी थोडंसं मीठ मागाशी टाकलेलं आहे, आता हलकंसं टाकत आहे. छान आता ह्याला उकळी येऊ द्यायचं आपल्याला. तर याच्यामध्ये आपल्याला हे जे बॉईल केलेले अंडे होते ते टाकून घेतलेले आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. मला कोथिंबीर भरपूर आवडते. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि साधी आणि सोपी पटकन भूक लागली की ही पटकी झट अशी रेसिपी आहे होणारी. तर छान अशी आपली ही ग्रेव्ही तयार आहे. तर चला या जेवायला पटकन. राम राम मंडळी, चला या पटकन जेवायला.